नवरात्रीचा दिवस पाचवा स्कंदमातेचा. आपण नेहमीप्रमाणे भेटतोय Navratri special self care self growth या सिरीजमध्ये. देवीचा पाचवा अवतार म्हणजे स्कंदमाता. भगवान शिव आणि पार्वती यांचा पुत्र स्कंद म्हणून ती स्कंदमाता. देवी सिंहावर आरूढ असून तिच्या मांडीवर लहान स्कंद बसलेला असतो. दोन हातात कमळ, एका हातात बालस्कंद. ही स्कंदमाता मातृत्व, करुणा, संरक्षण आणि निस्वार्थ प्रेम याचं मूर्त स्वरूप आहे. म्हणूनच आपला आजचा संकल्प मी मातृत्व, करुणा, निस्वार्थी प्रेम पसरवणार असा आहे. आजचं ऊर्जा वाक्य आहे, मी प्रेमळ व करुणावान आहे. मी इतरांची आणि स्वतःची निस्वार्थी वृत्तीने काळजी घेणारा व्यक्ती आहे. आजची ऊर्जा कृती म्हणून तुम्हाला आजूबाजूच्या कोणत्याही व्यक्ती किंवा प्राण्याला प्रेमाने आणि आदरपूर्वक मदत करायची आहे. त्यात कोणताही मीपणा किंवा स्वार्थ, काही फळ मिळेल अशी अपेक्षा न ठेवता. स्कंदमातेचं, तिच्या गुणांचं ऊर्जा ध्यान आज आपण करणार आहोत. त्यासाठी शांत जागी बसा, डोळे हलकेच मिटा, काही क्षण श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास आत, सावकाश बाहेर. संपूर्ण लक्ष ध्यानावर राहू द्या. श्वासाची लय जाणायची आहे. शरीरात, मनात गेले काही दिवस आपण जी ऊर्जा प्राप्ती करून घेतो आहोत त्याचं भान येऊ द्यायचंय. ती सकारात्मक ऊर्जा, ते वलय, आशावादी चैतन्यमय वातावरण सर्व काही पुन्हा एकदा आठवायचं आहे, अनुभवायचं आहे. प्रत्येक श्वासासोबत तुमच्यातली स्थिरता, मजबूती, संयम, सातत्य, धैर्य, आत्मविश्वास, सर्जनशील ऊर्जा याची तुम्हाला जाणीव होत आहे. आणि काही कोपऱ्यांमध्ये उरलेली उरली सुरली भीती, राग श्वासासोबत बाहेर सोडायचा आहे. एक खोल श्वास शरीराच्या आतमध्ये आणि सावकाश बाहेर सोडा. ओम देवी स्कंदमाताय नमः. डोळ्यासमोर सिंहावर आरूढ तेजस्वी स्कंदमाता दिसते आहे. तिच्या मांडीवर लहान बाळ स्कंद बसले आहेत.
तिच्या चेहऱ्यावर शांत हास्य आणि मातृत्वाचा स्पर्श आहे. तिच्या भोवती सुवर्ण प्रकाश पसरला आहे. आणि अशा या ऊर्जावान कारुण्य पसरलेल्या वातावरणात तुम्हाला एक वेगळीच सुरक्षितता जाणवत आहे. जणू काही तुम्ही एका लहान मुलासारखं आईच्या उबदार कुशीत आहात. इथून तुम्हाला कोणताही धक्का, धोका, संकट, नकारात्मक ऊर्जा स्पर्शही करू शकणार नाहीये. आईचं निर्व्याज निस्वार्थी प्रेम, करुणेच्या संरक्षणाने आईने तुम्हाला वेढून घेतलं आहे. संरक्षण कवच दिलं आहे. या संरक्षणाला तुम्ही पात्र आहात. तुमच्या मनातली असुरक्षितता, चिंता, काळजीने भरलेलं मन इथे रित करा. शरीर सैल सोडा, कारण इथे तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. जेव्हा जेव्हा तुमच्यावर यापुढे संकट येईल, हे प्रेमळ हात तुमच्या भोवती असणार आहेत. तुम्ही सुरक्षितरित्या त्या संकटातून बाहेर पडणार आहात. विश्वास ठेवा. तुमच्या आतली करुणा, माया, निस्वार्थी प्रेम तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. विश्वास ठेवा. आता स्वतःच्या छातीवर किंवा पोटावर किंवा स्वतःभोवती हात ठेवा. दोन्ही हात स्वतःभोवती लपेटा आणि म्हणा, मी सुरक्षित आहे, मी ऊर्जावान आहे. माझ्यातली करुणा, निस्वार्थी प्रेम मला योग्य मार्ग दाखवत आहे. स्कंदमाता देवीला, तिच्या ऊर्जेला, संरक्षण कवचाला नमस्कार करा. तिने दिलेल्या सुरक्षिततेच्या भावनेसाठी तिचे आभार माना. त्या भावनेचा स्वीकार केल्याबद्दल स्वतःला धन्यवाद द्या आणि हात एकमेकांवर ठेवून घर्षण करा. चेहऱ्यावर, शरीरावर ते हात हळूवार फिरवत सावकाश डोळे उघडा.
पाचव्या दिवसाचं ध्यान इथे पूर्ण झालं आहे आणि मला खात्री आहे सांगितलेले संकल्प, ऊर्जा वाक्य, ऊर्जा कृती, ऊर्जा ध्यान नक्की पूर्ण केले असाल. त्यामुळे आजच्या ध्यानाने तुम्हाला वेगळ्याच उंचीवर नेलं असेल. तुमचा अनुभव आम्हाला लगेच कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हालाही स्वतःमध्ये जे बदल होत आहेत ते समजत जातील. कारण पुढचे दिवस अजूनच नव्या ऊर्जेचे, सकारात्मकतेचे आहेत. तर भेटूच उद्या देवी कात्यायनी हिच्या ऊर्जेने आपलं आयुष्य उजळवून टाकण्यासाठी. तोपर्यंत मी चिन्मयी तुमचा निरोप घेते. काळजी घ्या. धन्यवाद.